Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. संजय राऊत म्हणाले की एक बकरा आहे, महाराष्ट्रातील एक बळीचा बकरा आहे. तो बकरा खाटाच्या लाकडावर उभा आहे. बकऱ्याला सांगितले आहे की फार शहाणपणा केलास तर मान उडवीन, गप्प उभे राहायचं, बेबे करत राहायचं, असे 2 दिवसांपूर्वी त्या बकऱ्याच्या कानात दिल्लीत कोणीतरी सांगितले. आता बस झाले तुमचे, खूप ऐकले, असे त्यांनी म्हटले आहे. देशभरात आज हनुमान जयंतीनिमित्त मारुती मंदिरात भाविकांची गर्दी पाहायला मिळते. प्रत्येक गावात एक हनुमान मंदिर असते असे बोलले जाते. त्यामुळे गावोगावी हनुमान मंदिर श्रद्धाळू मंदिरात श्रद्धाळू दर्शनासाठी रांग दिसून येते. लातूर जिल्ह्यातील शिवाली येथे श्री हनुमान यात्रेस मोठ्या उत्सवात सुरुवात झालेली आहे. अभिषेक आणि दर्शनासाठी पंचक्रोशीतील भाविकांची गर्दी असून मंदिरामध्ये 100-200 वर्षापासून तेवत असलेला नंदादीप आजही सुरू असल्यामुळे तेथील यात्रेला विशेष ख्याती प्राप्त झाली आहे. सकाळपासून दंडवत आणि लोटांगण घालण्यासाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळते. विशेष म्हणजे पहिला पगार देवाला अर्पण करण्याची परंपरा असलेले हे देवस्थान पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. शेतकरी कर्ज घेतात आणि 5-10 वर्ष कर्जमाफीची वाट बघतात. कर्जमाफीतून मिळणारे पैसे लग्न साखरपुड्यावर उडवतात, असे वक्तव्य काही दिवसांपूर्वी राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलं होतं. तसेच भिकारीही 1 रुपया घेत नाहीत. आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा देत आहोत, तरीही त्याचा गैरवापर केला जातोय, असे वादग्रस्त वक्तव्य देखील माणिकराव कोकाटे यांनी याआधी केलं होतं. माणिकराव कोकाटे यांच्या वादग्रस्त वक्तव्यावरून प्रचंड गदारोळ झाल्याचे पाहायला मिळाले. तर विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरत माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी केली. यानंतर माणिकराव कोकाटे यांनी जाहीर दिलगिरी व्यक्त केल्याचे पाहायला मिळाले. नाशिक आणि पालघरच्या पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही राज्यात सुरूच आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदाला देण्यात आलेली स्थगिती अजून कायम असून आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या दौऱ्यात रायगडच्या पालकमंत्रीपदाचा प्रश्न सुटणार असल्याची चर्चा आहे. पालकमंत्रीपद भरत गोगावले यांना मिळणार की अदिती तटकरे यांना मिळणार याची चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले यांच्या समर्थकांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केल्याचे दिसते.
महायुतीने निवडणुकीच्या काळात सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिलं होतं. हमी भावाच्या 20% अनुदान देण्याची घोषणा केली होती. या दोन्ही घोषणा हवेत विरल्या आहेत. शेतकरी आक्रमक झालेला आहे आणि सध्या आमची ही जनजागृती सुरू आहे. प्रहारने जसं सत्ताधाऱ्यांच्या घरी जाऊन आंदोलन केलं तसं आम्ही महायुतीच्या मंत्र्यांना कार्यक्रमात जाऊन जाब विचारणार आहोत, असा इशारा राजू शेट्टी यांनी यावेळी सरकारला दिला आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. आयोजकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नाव भाषणासाठी पुकारले, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे साहेब सांगत एकनाथ शिंदे यांना भाषण करण्याची संधी दिली. ऐनवेळी एकनाथ शिंदे यांनी भाषण केले, परंतु अजित पवार यांचे भाषण झाले नाही. या सोहळ्यात मोजकीच भाषणे होती, त्यात दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची नावे नव्हती, परंतु एकनाथ शिंदे यांना ऐनवेळी संधी मिळाल्याने त्याची राजकीय चर्चा सुरू झाली आहे. शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक झाला ती ही जागा आहे. शिवाजी महाराज यांनी शेवटचा श्वास घेतला ती ही जागा आहे. बालशिवाजीपासून ते छत्रपतीपर्यंतचा इतिहास या पवित्र भूमीत आहे. रायगड पर्यटन नव्हे तर प्रेरणास्थान बनवण्यासाठी आमचे सरकार कटिबद्ध आहे. 7वीपासून ते 12वीपर्यंतचे विद्यार्थी या ठिकाणी आले पाहिजे. त्यांनी महाराजांच्या कार्यापासून प्रेरणा घेतली पाहिजे, असे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी शनिवारी सांगितले. किल्ले रायगडावर शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. संजय राऊत यांनी केलेल्या ट्विटबाबत त्यांनी प्रश्न विचारण्यात आला. त्यावर बोलताना राऊत म्हणाले, महाराष्ट्रातील एक बकरा खटकाजवळ उभा आहे. त्याला खटकाच्या लाकडावर उभे करण्यात आले. त्याला कापण्याची तयारी करण्यात आली आहे. त्याला सांगितले, फार शहाणपणा करू नको, गप्प बस, फक्त बेबे करत राहा, असे दिल्लीतून कोणीतरी त्या बकराला सांगितले. त्या ट्विटवर खाली लिहिले ए संशी गट लिहिले आहे. त्याचा अर्थ काय असे विचारल्यावर राऊत म्हणाले, ते तुम्हीच शोधा. आगामी महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून शिवसेना ठाकरे गटाकडून पक्ष बांधणीत पक्षातील तरुणांना संधी देण्याची रणनीती आहे. राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या लालबागच्या राजाचे मानद सचिव सुधीर साळवी आता ठाकरे गटाचे सचिव झाले आहेत. सुधीर साळवी यांची ठाकरे गटाच्या सचिवपदी नियुक्ती झाली आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.